सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुका राष्ट्रवादी पक्ष आमदार कोकाटे समर्थक यांनी कोरोना प्रतिबंधक लसीकरण, रुग्णांना फळे वाटप, वृक्षारोपणासह विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यानिमित्त तालुक्यात एकाच दिवशी विक्रमी 5380 नागरिकांना लसीकरण करण्यात येऊन आमदारांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुठल्याही गाजावाजा न करता कार्यकर्त्यांनी सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करावा या संकल्पनेला कार्यकर्त्यांनी साथ देत विविध सामाजिक उपक्रम राबवले. सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय मुले नंबर 1 जिल्हा परिषदच्या शाळेत कोविड प्रतिबंधात्मक लस देण्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रुग्णांना फळे वाटपही करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राजाराम मुरकुटे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक नामदेव लोंढे, मल्लू पाबळे, संतोष शिंदे, शीतल कानडी, वासंती देशमुख, अलका बोडके, मालती भोळे, प्रीती वायचळे, रामा लोणारे, डॉक्टर विष्णू अत्रे, युगेन क्षत्रिय, पंकज जाधव, किरण चतुर, कृष्णा कासार, दर्शन कासट, सुभाष कुंभार, विनोद शितोळे, वसंत बोडके, सतीश देशमुख, हर्षद देशमुख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एकाच दिवसात तालुकाभरातून सुमारे 5380 नागरिकांना लसीकरण करण्यात आले व अनेकांनी आमदार माणिकराव कोकाटे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, विकास पुरुष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तालुक्यात लसीकरणाची मोठी मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. साधारणतः 15,000 डोसेसच्या दरम्यान डोसेस उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यापैकी शहरात सिन्नर नगरपालिकेच्या उपरुग्णालय, त्याचप्रमाणे मराठी शाळा नंबर 1 इथे लसीकरणाची मोहीम हिचा शुभारंभ सन्माननीय तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, गटनेते नामदेवराव लोंढे, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले व सर्व सन्माननीय नगरसेवक नगरसेविका, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झालेला आहे. लसीकरणाच्या बाबतीत आपला तालुका हा राज्यात तसेच जिल्ह्यात एक नंबर व्हावा, कुठलाही नागरिक बिगर लसीकरणाचा राहू नये या उदात्त हेतूने आमदारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. त्यासाठी स्वयंसेवक पण इथं नेमण्यात आलेले आहे. त्यांचा पत्ता व फोन नंबर देण्यात आलेला आहे. कोणाला काही अडचणी असल्यास त्यांनी स्वयंसेवकाशी संपर्क साधून या लसीकरणाचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा व आपलं आरोग्य सुरक्षित कसं राहील याची काळजी प्रत्येकाने घ्यावी, ही विनंती या वाढदिवसाच्या निमित्त करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिक या लसीकरणाचा निश्चितच फायदा घेऊन आपल्या आरोग्याचं संरक्षण करतील. त्याचप्रमाणे लसीकरणावर केंद्रावर येताना आपण सर्वांनी मास्क लावून यावं. त्याचप्रमाणे करोनाचे जे नियम आहे त्यांचंही पालन करावं, ही पण विनंती आपणा सर्वांना करण्यात येत आहे. पुनश्च एकदा आपण सर्वांनी लसीकरणाचा लाभ घ्यावा अशी विनंती आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमदार कोकाटे साहेब यांच्या वतीने आपणा सर्वांना करण्यात येत आहे.
आज सिन्नर शहरासह सिन्नर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रासह सिन्नर नगरपालिकेचं उपजिल्हा रुग्णालय आणि मुले शाळा नंबर 1, 2 यांच्या कॅम्पसमध्ये आदरणीय या तालुक्याचे आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी लसीकरणाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. खरं तर आदरणीय आमदारांचे वाढदिवस यापूर्वी कधी साजरे झाले नाही, परंतु कोरोनाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आदरणीय आमदारांचा वाढदिवस साजरा करायचा झाला तर तो कशा पद्धतीने करावा आणि म्हणून आमदारांच्या आदेशानुसारच जनतेचं लसीकरणाचं काम या ठिकाणी काही अंशी शिल्लक राहिले आणि ते पूर्णत्वास व्हावं या उद्देशानं संपूर्ण तालुक्यामध्ये हा लसीकरणाचा सप्ताह या ठिकाणी आयोजित केला आहे. या माध्यमातून लोकांचं लसीकरणाचं काम पूर्ण होईल, लोकांच्या आरोग्याची देखील काळजी या निमित्ताने घेतली जाईल. लोकांनी आपल्या आरोग्याला महत्त्व द्यावं आणि आपल्या आरोग्यासाठी, आपल्या जीवनासाठी आपण सगळ्यांनी लसीकरण पूर्ण करून घ्यावं अशा प्रकारची एक अपेक्षा आणि अशाच प्रकारच्या शुभेच्छा खरं तर आदरणीय आमदारांनी दिल्या. आणि म्हणूनच आम्ही सर्व सिन्नर नगरपालिकेचे नगरसेवक, पक्षाचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं आपल्या सगळ्यांना निश्चित विनंती करेल की आपण या लसीकरणाच्या सप्ताहामध्ये सहभागी होऊन सर्वांनी लसीकरण पूर्ण करून घ्यावं आणि याच निमित्तानं आपल्या आरोग्याबरोबरच आदरणीय आमदार ज्यांनी आपल्या आरोग्याची काळजी या ठिकाणी घेतली त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी परमेश्वराला प्रार्थना करेल का परमेश्वरा आमच्या या नेतृत्वाला उदंड असं आयुष्य मिळू दे, त्यांना निरोगी असं आयुष्य मिळू दे आणि त्यांच्या हातून याहीपेक्षा आणखी जास्तीत जास्त सेवा निश्चित त्यांच्या माध्यमातून या सिन्नर तालुक्यातील जनतेची व्हावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आदरणीय आमदारांना मनापासून वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
तर माणिकराव कोकाटे साहेब यांच्यासारखा खरंच एक 3 दिवसापूर्वी वाढदिवसानिमित्त कुठले कार्यक्रम एक आमदार साहेबांना आवडत नाही आणि आपल्या रयतेच्या हिताचा निर्णय की सिन्नर तालुक्यामधील लोकांना जे लसीकरणाचा अभाव होता तो आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्यात आज वाढदिवसानिमित्त जवळपास 15,000 डोस उपलब्ध करून दिले. त्याबद्दल मी आमदार कोकाटे साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांना आमच्या सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने, सिन्नर नगरपालिकेच्या वतीने जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभो असं सर्वांच्या वतीने मी विनंती करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिन्नर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विकास पुरुष आदरणीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये वृक्षारोपण तसेच लसीकरणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात ठिकाणी साजरा करण्यात आहे. आदरणीय कोकाटे साहेब यांना वाढदिवस आवडत नाही, परंतु आपण वर्षभर जी कामं करतो यातून उतराई होण्यासाठी या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जो वाढदिवस साजरा करावा लागतो, जरी साहेबांना आवडत नसेल परंतु सर्व कोकाटे साहेबांना साईचरणी प्रार्थना करतो, उदंड आयुष्य देवो ही त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो.
आपल्या सिन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार विकास पुरुष माणिकरावजी कोकाटे साहेब यांचा आज वाढदिवस, त्या निमित्तानं आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये लसीकरण सप्ताह आयोजित केलेला आहे. तर आज या ठिकाणी मराठी शाळा मुले नंबर 1 व उपजिल्हा रुग्णालय येथे दोन्ही ठिकाणी लसीकरणाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि त्या आयोजनाच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या तालुक्याचे बाळासाहेब वाघ तसेच राजाभाऊ चव्हाणके, गटनेते नामदेव लोंढे तसेच आमचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, सन्माननीय सर्व नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी आज उपस्थित होते. आणि आज खऱ्या अर्थानं लसीकरणाची खूप आवश्यकता आहे. जिकडं तिकडं बघावं तर लसीकरणाचा तुटवडा आहे आणि आज आपल्या या लसीकरणाच्या तुटवड्याची थोडीशी जाण ठेवून आपल्या सिन्नरचे सन्माननीय आमदार यांनी लसीकरण सप्ताह आयोजित केला. म्हणजे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. की आपण एखादं जर उदाहरण घेतलं की वाढदिवसाला लोक पार्ट्या करत्या, कुठं बॅनर लावत्या, तर आज जर आपल्या आमदारांचं बघितलं तर त्यांनी या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी लसीकरण आयोजित केलंय. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. आणि त्यानिमित्तानं आज उपजिल्हा रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर सर्व लसीकरणासाठी आलेल्या सर्व नागरिकांना फळवाटप करण्यात आले. तसेच कोविड सेंटरमध्ये जाऊन जे कोरोना पेशंट होते त्यांनाही फळवाटप करण्यात आले. मी तालुक्याच्या वतीनं सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चे लाडके आमदार माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे. त्यानिमित्ताने सिन्नर ग्रामीण व जिल्हा परिषद शाळेत सगळे पदाधिकारी, नगरसेवक यांनी लसीकरण मोहिमेस शुभारंभ केला आहे. तरी आज या लसीकरणाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देते व सर्व प्रभागातील कानडीमळा विजयनगर प्रभागातील सर्व नागरिकांतर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा.
माणिकरावजी कोकाटे यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते आदरणीय ॲडव्होकेट आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिन्नर तालुक्यामध्ये साधारण 15,000 लसीचं वितरण आजपासून सुरू केलं आहे. पुढच्या 8 दिवसात या लसीकरणाचं वितरण संपूर्ण तालुकाभर सुरू राहणार आहे. साधारणतः कमीत कमी 15,000 लस या ठिकाणी आपण उपलब्ध कोकाटे साहेबांच्या माध्यमातून असा अभिनव उपक्रम आपण या तालुक्यात राबवत आहोत. तरी मी तालुक्यातील जनतेला विनंती करतो, जेही लसीकरणापासून वंचित आहेत त्यांनी संबंधित ठिकाणी जाऊन लसीकरण करून घ्यावे. तसेच आदरणीय कोकाटे साहेबांच्या संकल्पनेतून एक मोबाईल व्हॅन जिच्यात आपण लसीकरण सुरू करत आहोत, ते लसीकरण प्रत्येक वार्ड निहाय, प्रत्येक प्रभाग निहाय आणि प्रत्येक गावागावात सुरू होणार आहे. येत्या 2 दिवसात तेही लसीकरण सुरू होईल. त्यामुळे तालुक्यातील संपूर्ण जनता ही लसीकरणयुक्त होईल आणि आपण तालुक्यातून खऱ्या अर्थानं कोरोना हद्दपार करू अशी संकल्पना कोकाटे साहेबांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आज सुरू केली आहे. आणि कोकाटे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना अतिशय आनंद होतो, कारण या अभिनव उपक्रमामुळे असंख्य परिवार, असंख्य असंख्य कुटुंब, तालुक्यातील सर्व जनता कोविडच्या भीतीतून बऱ्यापैकी सावरणार आहे. त्यामुळे या अभिनव उपक्रमामुळे साहेबांना तालुक्यातील जनतेच्या कोटी कोटी शुभेच्छा मिळणारच आहेत. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, सिन्नर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं मी आमदार कोकाटे साहेबांना उदंड आयुष्य देवो, आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे फळ वाटप केली आणि सर्व लसीकरणाला आलेल्या नागरिकांनाही फळ वाटप केली आपण. तसेच सर्व सिन्नर तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीने आमदार माणिकराव कोकाटे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.